हॅलो नमस्कार, मी श्रमिका, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आज बघा आपण आरीवर्क क्लासमध्ये थोड्याशा म्हणजे एकमेकांचे विचार म्हणा किंवा माझे विचार तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर बघा आपण आरीवर्क क्लासमध्ये जे शिकवणं सुरू केलं होतं ना, तर ते आपलं शिकवणं झालं होतं आरीवर्कपासनं स्टार्ट, बरोबर आहे. पण आता आपलं febric penting चालू आहे. तर याचं कारण असं आहे की आता एकादशी झाली, त्यानिमित्त आपण विठ्ठल रुक्मिणीचे पेंटिंग्स डिझाईन घेतले होते आणि आरीवर्कमध्ये पण पेंटिंग बघा चांगलं ट्रेंडिंग चाल चालतं आहे. कारण आरीवर्क मध्ये जे पुंगळ्यांचं वर्क असतं ना, ते पेंटिंगला बॉर्डर लाईन केली तर खूप सुंदर दिसतं. <clears throat> तर ते पण आपण ब्लाऊज घेणार आहे आरीवर्कचं. एक पूर्ण आपण आरीवर्क प्लस पेंटिंगचं असं ब्लाऊज घेणार आहे. तर त्याच्यासाठी पण तुम्ही तयारी करून ठेवा, कोणी ग्रीन वगैरे असा कपडा आणून ठेवा, म्हणजे ते पण डिझाईन खूप सुंदर दिसतं बघा. आणि त्याच्यामध्ये आपण गुलाबाचे फुलं वगैरे घेणार आहे, गोल्डन सिल्वर असे कलर वापरून खूप सुंदर अशी डिझाईन करणार आहे. पण त्याच्या आधी तुम्ही सर्वजण एक लक्षात घ्या की हे बघा आपण आरीवर्क चालू केलंय, बरोबर आहे. काही ते मी लाईव्ह घेत असते, तर लाईव्हमध्ये जेवढे सबस्क्रायबर आहे तेवढे काही पूर्ण येत नाही आणि तेवढी माझी अपेक्षाही नाही की तेवढे सर्वांनी यावं. पण ॲटलिस्ट जर आपले समजा कोणाला लाईव्ह क्लास जर जॉईन करायचे आहे तर आपण लाईव्हमध्ये पेंटिंग क्लास शिकवत आहे, तर ते पण आपल्याला ज्या ज्यांनी म्हणजे आपले जे लाईव्ह मध्ये ज्या ताई लाईव्ह जॉईन करतात त्यांनी सांगितलं की मॅडम तुम्ही पेंटिंगचं घ्या, आम्हाला पेंटिंग शिकायचं आहे. febric penting मी चालू केलं आहे, पण febric penting <clears throat> चालू केल्यानंतरही लाईव्हमध्ये बघा भरपूर असं कोणी जॉईन होत नाही, किंवा लाईव्हमध्ये जर जॉईन झाल्या तर त्या आपण जर म्हटलं समजा आता लाईव्हमध्ये जर दहा जण जॉईंट आहे आणि मी जर म्हटलं की तुम्ही रिप्लाय द्या, हाय वगैरे टाका, तर दहाचे पाच होतात आणि पाचचे दोन होतात आणि दोनचं एक राहतं. तर प्लीज असं करू नका. कारण काय असतं माहिती आहे का, आम्ही ज्या वेळेस लाईव्ह घेतो किंवा ज्यावेळेस मी व्हिडिओ टाकते तर त्या व्हिडिओमध्ये जवळजवळ मला एका व्हिडिओमध्ये दोन तीन तास द्यावे लागतात. हे झालं यूट्यूबचं. पण लाईव्ह घेतानाही बघा मी ज्यावेळेस तुम्हाला जीव ओढून ओढून सांगते, अक्षरशः माझं म्हणजे मला असं तोंड कोरडं पडून जातं बोलून बोलून, पण पुर पुढच्या ज्या लाईव्ह असतात त्यांचा रिप्लायच येत नाही. तर असं करू नका, कारण त्यामध्ये पण आमची खूप मेहनत असते. तर तुम्ही पण व्हिडिओ जे बघता आहे ना, तर ते जे मी मेहनतीने एवढं सांगते, जीव तोडून सांगते की अशानी असं करा, तशानी तसं करा, तर तुम्ही ते करत चला. आणि मी एक व्हॉट्सअपचा ग्रुप केलेला आहे ज्यामध्ये आपल्या सबस्क्रायबर ताई आहेत, जवळजवळ चार पाच जणी आहेत. तर मी सर्वांना म्हणजे सांगितलं होतं की मला व्हॉट्सअप नंबरला हाय टाका, म्हणजे मग आपल्याला एक ग्रुप तयार करता येईल. आणि त्या ग्रुपमध्ये प्रत्येकाच्या अंगी काही ना काही कला असते, तर त्या प्रत्येकजणी आपल्याला म्हणजे तिथे बोलता येईल की कोणाला काय येत जमतं, कोणाला ariwork जमतं, कोणाला पेंटिंग जमतं, कोणाला stitching जमतं, बरोबर आहे. कोण कलाकुसरमध्ये बघा भरपूर काही आहे. आता आपल्याला जूट पण येतं, बरोबर आहे. तर एका ताईला जूटच्या बॅग करता येतात. तर असं प्रत्येकाची जी कला आहे ती एकमेकींच्या समोर जर मांडली तर एकमेकींना आपल्याला सहकार्य करता येईल, एकमेकींकडनं शिकता येईल. अशा भरपूर साऱ्या गोष्टी आहे, पण तुम्ही कोणीच मनावर घेत नाही. आणि आपल्याला शिकण्यासारखंही भरपूर काही आहे. मार्केटिंग पण आपल्याला जर सगळ्याजणी एकत्र आल्या तर भलेही त्या कोणी कुठल्या आहे कोणी कुठल्या आहे, पण बघा आपण ज्यावेळेस शिकतो ना तर त्यावेळेस आपल्याला मग म्हणजे नवीन नवीन शिकायलाही मिळतं. आणि काय होतं माहिती आहे का, एकमेकींच्या कॉन्टॅक्ट वाढत गेले की मग आपल्याला एकमेकींशी म्हणजे संपर्क करून कोणाला काय जमतं कोणाला काय जमतं हे पण विचारता येतं. आता बघा ज्यूटच्या बॅगला पण भरपूर मागणी आहे. आता तुम्हाला माहिती असेल दिव्य मराठी झालं, तनिष्क झालं, त्याच्यानंतर बँकेच्या झालं, असे सिम्बॉल टाकून बॅग शिवायच्या आपल्याला ऑर्डर पण घेता येतात. हे झालं मार्केटमधलं. आणि बघा ज्यूटमध्ये हँडीक्राफ्टमध्ये पण भरपूर काही आहे. डॉल आहे, त्याच्यानंतर फ्लॉवर पार्ट आहे, मिरर होल्डर आहे, अजून लॅम्प आहेत, असं भरपूर काही आहे. तर febric pentingमध्ये बेडशीट आहे, तुम्हाला दुपट्टा करू शकता, तुम्ही घागरा करू शकता, ब्लाऊज करू शकता, पंजाबी ड्रेसचे टॉप करू शकता. stitchingमध्ये blouse, ड्रेस, वन पीस, नऊवारी, लाछा, घागरा, कळ्यांचे ड्रेस, कळ्यांचे फ्रॉक, जॉकेटचे ब्लाऊज, शिकण्यासारखं भरपूर काही आहे, पण तुम्ही कोणीच मनावर घेत नाही. तर प्लीज असं करू नका. लाईव्हच्या वेळेस व्यवस्थित लाईव्ह स्ट्रीम जॉईन करत जा. आपण पण लाईव्हमध्ये भरपूर काही शिकणार आहे, ज्वेलरी शिकणार आहे, फॅब्रिकची ज्वेलरी, सिल्कची ज्वेलरी, फ्लावर ज्वेलरी, मोती ज्वेलरी, भरपूर काही ज्वेलरी आहे. तर आपण असं सर्व काही शिकणार आहे, पण कसं स्टेप बाय स्टेप शिकणार आहे. तर त्यासाठी तुम्ही पण मला सपोर्ट करा. आणि तुम्हाला जर खरंच शिकायची आवड असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, लाईव्ह जॉईन करत चला. लाईव्ह आपल्या हप्त्यातनं तीन वेळा असतात. आता मी सोमवार मंगळवार घेतलं तर बघा बुधवार, तर बुधवारी पण घेणार. त्याच्यानंतर मग एखादा दोन ज्या दिवशी लाईव्ह येणार नाही त्या दिवशी सांगणार की आजचा लाईव्ह व्हिडिओ येणार नाही. आणि ज्यावेळेस आपल्या लाईव्हमध्ये सर्व म्हणजे भरपूर अशा ताई जॉईन होत जातील तर त्यावेळेस आपण लाईव्ह पण जास्त घेत जाऊ, लाईव्हमध्ये शिकवत जाऊ, त्याचे फोटो व्हॉट्सअपला पाठवत जा, नाही का.
असं आपल्याला शिकता येतं, करताय. आता ऑनलाईन आहे, सर्व काही सोपं आहे, तर त्याचा तुम्ही फायदा घ्या. आपण जर ऑफलाईन क्लास घेते तर ऑफलाईनचे आपल्याला मी आरीवर्कचे दोन महिन्याचे चार हजार घेते, बरोबर आहे. stitching चे पाच हजार घेते चार साडेतीन चार महिन्याचे. आणि तुम्हाला हे सर्व काही फ्रीमध्ये आहे, तर त्याचा तुम्ही घरी बसून फायदा करून घ्या. आणि बघा, व्हिडिओ बघत चला, स्किप न करता बघत चला. पेंटिंगचे आहे आता व्हिडिओ चालू आपले, त्याच्यानंतर आपण परत आरीवर्कचं ॲडव्हान्स शिकणार आहे आणि आरीवर्क प्लस पेंटिंग पण करणार आहे. पण थोडं मी पण कन्फ्यूज आहे की काय घ्यावं काय नाही, तर तुम्ही मला कमेंट करत नाही, तर कमेंट येत नाहीत, त्यामुळे मी अजून कन्फ्यूजमध्येच आहे की नेमकं काय शिकवावं. आता मी माझ्या पद्धतीने पेंटिंगचं चालू केलं आहे, पण तुम्हालाही काही नवीन शिकायचं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हेही कमेंटमध्ये सांगा. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन डिझाईन घेऊन भेट मिळणं म्हणजे आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. उद्याच्या व्हिडिओमध्ये नवीन डिझाईन शिकणार आहोत. धन्यवाद.